नमस्कार, बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या या आठवड्यामध्ये बाजारभाव काय आहेत, सध्याची परिस्थिती काय आहे ते बघूयात. राज्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला मागच्या बऱ्याच दिवसापासून जैसे ते तैसे पाहायला मिळत होते, मात्र थोडीफार सुधारणा आहे. माजलगावमध्ये 4400 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जळगावमध्ये 4300 रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. 177 क्विंटलची आवक जळगावमध्ये आलेली आहे, याची सर्वांनी नोंद करून घ्यावी. यानंतर जर बघितलं तर लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त 4420 रुपये, कमीत कमी 327 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी 4500 रुपयेसुद्धा बाजारभाव काही एक दोन वाकड्यांना पाहायला मिळालेला आहे. यानंतर लासलगावमध्ये बघा 4400 रुपये बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडला असेल, चांगला वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सअपद्वारे लाईक करा. धन्यवाद.